का रे संदीपान आलास? आय शंभो शिवशंकरा महादेवा. या.
मामा कशाला?
काय चाललंय की आरती करायची, आरती लावली पाहिजे दादा.
मामा देव काय?
या.
जा.
कसं?
तटलं जा की, तटलं जा टकंड तटलं जा. बेकार जा खाली
दमन पडशील.
भांडण लाव.
बघू, नीट लाव.
<laughs>
आहा, थांबा थांबा, आता तिकडे काय
ही बरं झाली भाजी भाजी पण इथं ठेवायचं बंडर
भंडाराचं ठेवायचं आहे, ते करायचं आहे भंडाराचं ना.
इथे पिशवी ठेवली. इथं काय करायचं, एक डबा करायचं, त्याच्यात ठेवायचं नाही,
नाही नाही, तेही करायचं आहे की
आत येऊन द्यायचं नाही कुणाला.
आत नाही.
अरे गिरड आणून तेवढंच हे कटा कटा करून गेली तेवढं
ते कोणा आण नाही, ग्रेड हे आणलंय की हे कोण पलीकडं आहे.
पण नाही मग तेवढंच काय हे एक पोत शिपट आणून करायचं बघू.
मामा कुठं आहे? बेट बेट.
हम्म बॅट कसली ग्रेड बाबा,
गिरड गिरड हाय हाय याच्यात हाय की गिरड.
ग्रेड आहे, खडे आहे, ते कोबा करून घ्यायचा आहे.
एवढा कटा करायचा आणि अशी मग कटा ठेवायचा, असं कटा वाच ऊस करायचं
काय संध्या, मग काय कसं वाटतंय?
पाणी पडत अरे कुणाला पाहिजे
आईच्या गावात अरे देवा देवाला आलायस तू, कसं वाटतंय? बरं वाटतंय का? हा,
होय बघ की.
चांगलं वाटतंय? बर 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 बर. शाळा शिकून मोठा हो. आधी कुठं मोठा आहे म्हणावं. हा, आईच्या गावात हसतंय. खालनं खालनं वाकून जा.
हा या थांबाड मी
अहो ए तेवढं ते पडदा आण ग, पडदा. ते पडदा मी आणून इथं काल तुला आहे की पडदा
कुठे गेला बघ.
का नेला ते पडदा?
आलाय का बाजी परेड आहे का? डॉक्टर पुढे
हम्म केली का? येऊ नको इकडं, जा मग.
काट्याच्या गावात नाही आहे तालुक्यात बघ जातो एक लाकडाची
येऊ नको मग, आंघोळ करून यायचं असतंय. हा, आम्ही कशाला आंघोळ करतोय? आम्ही देवाची आम्ही आंघोळ करत नाही.
मित्रांनो, ही छोटंसं बाळूमामाचं मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही. काल रविवार होता, त्यामुळं काल एवढी सजावट वगैरे खूप छान केलेली आहे मित्रांनो. पहिलं हो का हे कच्चं बांधकाम आहे, त्याच्यावर पत्रा टाकून मामाला आपलं सावली केलेली. आता बऱ्यापैकी शेड वगैरे उभा करून चांगलं छान केले. जसं बाळूमामाचं सिरियलमध्ये म्हणा किंवा मेंढरासनी तळ जसं बाळुमामा उभा करतात त्या पद्धतीचं आम्ही साधे सिंपलमध्ये केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला आवडलं तर नक्की खरंच मनापासून लाईक करा, कारण का लय इंस्टावर यूट्यूबला सुद्धा मित्रांनो बऱ्यापैकी व्हिडिओ लय लोकांनी बघितलंय. आणि तुम्ही बघू शकताय हा दिवस पडदा त्या आडवा बांधायला
कशाला?
आतनं कुत्री जाते ग.
चल चल
तर मित्रांनो पडदा आणलाय, पडदा आपल्याला आतनं बांधायचा आहे.
की चल तू माघारी कुणाला गेले ते माघारी
अरे मायरे आला का ग?
बाहेर तर काय.
एका साईडला ते ते देवा ठेवायचा, एका साईडला अगरबत्ती लावायची.
अगं एका साईडला
माणूस काय दिवसभर आहे का? वार येतय, काय होतय? हा, एका एका साईडला लावाय नवी.
नाही काय. मित्रांनो घोंगड्यावरती अं, हे कसं आहे, अगरबत्ती हे लावली सगळं पडलेलं आहे बघा. त्यामुळं आमची आई म्हणलेलं ती बरोबरच आहे, घोंगड्यावरती नाही ठेवायचं. बोला बोला श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग बोल, मेंढी माऊलीच्या नावानं चांग बोल, राजा घोड्याच्या नावानं चांग बोल, हर्षदनाथाचं चांग बोल, मळे महाराजाचं चांग बोल, मुरुगा आईचं चांग बोल, विठ्ठल बिरदेवाचं चांग बोल, रेणुका मातेचं चांग बोल, मायाका देवीचं चांग बोल, सिंधुबीरूचं चांग बोल, नाथ साहेबच्या नावानं चांग बोल, रेवणशदाच्या नावानं चांग बोल. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
बघा, ही फेटा जी आहे मामाच्या पाषाणला आणलाय, म्हणजे माझ्या मेहुण्याने फेटा वगैरे आणलाय. आणि एक पाषाणला आकार भेटावा म्हणून त्यासाठी डोळं पण मित्रांनो आणलेलं आहे.